वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिल्ली येथे सुरू असलेल्या राष्ट्रव्यापी किसान महापंचायत समर्थनात जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. देशभरातील शेतकरी, शेतमजूर संघटनांची किसान महापंचायत रामलीला मैदान, नवी दिल्ली येथे 14 मार्च 2024 पासून रामलीला मैदानावर शेतकऱ्यांचे आंदोलन अजूनपर्यंत सुरू आहे. सदर महापंचायतीला AMRAVATI वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर समर्थन करण्यात आले. कायदा बनवा, सर्वकष पीक विमा योजना सुरू करावी, किसान मजूर असंघटित कामगारांकरिता पेन्शनचा केंद्रीय कायदा लागू करावा या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जाहीर समर्थन दिले आहे.
माझं नाव शबनम फिरदोस आहे. आम्ही आमच्या शेतकरी बांधवांसाठी इथं आले आहोत. त्यांच्या ज्याही मागण्या पूर्ण करणार आहे सरकार, आमची इच्छा आहे की त्यांनी केल्या पाहिजे, कारण की खूप दिवसापासून इथं त्यांना त्रास होत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून त्यांना सपोर्ट मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि प्रत्येकाने त्यांना सपोर्ट करावा, कारण की या देशात जर किसान राहणार नाही तर आपलंही पोट भरणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे की रहेगा किसान तो जिएगा इंसान, कारण की ते शेतात काहीतरी करतील तर आपलं पोट पाणी भरेल. म्हणून त्यांच्यासाठी सगळ्यांनी पूर्ण सहकार्य करावं आणि सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या.
14 मार्च 2024पासून रामलीला मैदानावर जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याबाबतीत वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राकडून पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आणि पूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी आमच्या माननीय प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये वंचित बहुजन आघाडीनेही ह्या दिल्लीतल्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आणि त्याच्या ज्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या अशा आहे की खासदार आणि आमदाराला पेन्शन आहे, कास्तकाराला कोणत्याच प्रकारची सुविधा नाही आहे, कास्तकाराकडे कोणत्याच प्रकारचं शासनाचं लक्ष नाही आहे, कास्तकाराच्या मालाला कोणताच भाव नाही आहे. म्हणून MSPसाठी हे मोठं आंदोलन चालू आहे आणि ह्या आंदोलनासाठी जास्तीत जास्त संख्येने AMRAVATIत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून शेतकरी तिथे जाव एवढीच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी विनंती केली आहे. आणि त्या विनंतीला धरून वंचित बहुजन आघाडीने हा जो आज कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयावर जो <clears throat> हे निवेदन दिलं आहे, त्या निवेदनावर तात्काळ कार्यवाही जिल्हाधिकारी करेल, कारण शेतकरी जर जिवंत राहिला तर हे देश जिवंत राहील, नाही तर ह्या देशाचं काहीच खरं नाही. एवढीच विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.